नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत ब्लाऊजला परफेक्ट फिटिंग कसं टाकायचं. इथं मी बॅक पार्ट तयार करून घेतलेला आहे. आता इथं शोल्डर जोडून घ्यायचा आहे. सर्वात पहिल्यांदा इथं शोल्डर जोडण्यासाठी जे काही ब्लाऊजची तयार उंची आहे ते तयार उंचीचं मार्किंग करून घ्यायचं. इथं ब्लाऊजची तयार उंची आहे 13 इंच. इथं मी 13 इंचाचं मार्किंग करून घेतलं. आता इथं शोल्डर जोडून घ्यायचं आहे. शोल्डर जोडण्यासाठी जे काही बॅक पार्ट आहे तो सरळ ठेवायचा आहे, त्याच्यावरती समोरचा भाग हा उलटा ठेवून घ्यायचा आणि जे काही उंचीचं मार्किंग केलेलं आहे मार्किंग करून जेवढं राहिलं म्हणजे मार्जिन असेल तेवढं मार्जिन पकडून इथं शोल्डर जोडून घ्यायचं आहे. आणि इथं शोल्डर जोडताना स्टार्टिंग आणि एंडिंगला लॉक करून घ्यायचं आहे शिलाई. अशा पद्धतीने मी एका साईडचं शोल्डर जोडून घेतलेलं आहे. शोल्डरला कंपल्सरी डबल टिप देऊन घ्यायचं आहे. इथं एका साईडचे शोल्डर जोडून झालेले आहेत. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं पण शोल्डर जोडून घ्यायचं आहे. इथं एक भाग हा सरळ ठेवलेला आहे, त्याच्यावरती दुसरा भाग हा उलटा ठेवून घ्यायचा आणि जे काही उंचीचं मार्किंग केलेलं आहे मार्किंग करून राहिलेलं मार्जिन असेल तेवढं मार्जिन पकडून शोल्डर जोडून घ्यायचं. इथं जो काही दोन्ही भागाचे सरळ भाग हा एकावर एक आले पाहिजेत आणि दोन्ही भागाचे उलटे भाग वरच्या साईडने असले पाहिजेत. अशा पद्धतीने आपल्याला शोल्डर जोडून घ्यायचं. इथं शोल्डर जोडून झालेला आहे. आता इथं जो काय बॅक पार्ट आहे तो अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड करून सेंटरला मार्किंग करून घेतलेला आहे. आता इथं जे काही आयपट्टी आहे म्हणजे काजेपट्टी बरोबर सेंटरला ठेवून घेतलेला आहे आणि पाठीमागचा आणि पुढचा भाग सेम येतो आहे की नाही ते चेक करून घेतलं. जर थोडंफार कमी जास्त असेल तर ते जे काही एक्स्ट्राचं असेल तर ते मार्किंग करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं कटिंग करून घ्यायचं. आणि इथं जे काही मुंड्यातले पुढचा आणि पाठीमागच्या भागाचे 2 इंचाचं मार्जिन आहे ते पण इथं 2 इंच सेम आलं पाहिजे. कमी जास्त असेल तर ते एक्स्ट्राचं कटिंग करून घ्यायचं आहे. आता इथं बटनपट्टी आहे, ते बटनपट्टी एक्स्ट्राची सोडून आपल्याला इथं ठेवून घ्यायचं आहे सेंटरला. आणि पुढचा आणि पाठीमागचा भाग आणि जे काही मुंड्यातले 2 इंचाचं मार्जिन आहे ते सेम येत आहे की नाही ते चेक करून घेतलं आणि थोडंफार एक्स्ट्राचं असेल तर ते कटिंग करून घेतलेलं आहे. इथं अशा पद्धतीने जर चेक करून पहिल्यांदाच आपण बाही जोडलं तर आपल्याला जे काही फिटिंगची लाईन आहे ते एकदम सरळ अशी येणार आहे आणि जे काही मुंड्यातले जॉईंट इथं बाही पण चेक करून घ्यायचं.
मुंड्यातले जॉईंट पण एकावर एक येणार आहेत.
जे काही 2 इंचाचं मार्जिन आहे ते दोन्ही पाठीमागच्या आणि पुढच्या भागाचं सेम आलं पाहिजे. इथं मी चेक करून घेतलं, इथं बरोबर आहे. तर इथं आता इथं बाही सेंटरमधून अशा पद्धतीने फोल्ड करून घ्यायचं आणि सेंटरला एक कट देऊन घ्यायचं आहे. आता इथं बाही लांबीचं मार्किंग करून घ्यायचं. जे काही बाही लांबी आहे ते इथं मार्किंग करून घेतलं. इथं 8 इंचाची बाही आहे तर 8 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथं बाही जोडून घ्यायचं आहे.
इथं बाही जोडण्यासाठी मी शोल्डरपासून बाही जोडणार आहे. बरोबर बाहीचा जो काही सेंटर काढलेला आहे तो सेंटर शोल्डरवर ठेवून घ्यायचा आहे आणि इथं एका साईड शोल्डरपासून एका साईडने मी बाही जोडायला सुरुवात केलेला आहे. जे काय बाही लांबीचं मार्किंग करून राहिलेलं मार्जिन असेल तेवढं मार्जिन पकडून इथं बाही जोडून घ्यायचं आणि बाही जोडताना सर्व साईडने सेम मार्जिन राहील याची काळजी घेत इथं बाही जोडून घ्यायचं आहे. इथं एका साईडने बाही जोडून झालेलं आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण बाही जोडून घ्यायचं आहे. आणि इथं बाही जोडताना कुठेही जास्त खेचायचं नाही, एकदम अलगद असं पकडत आपल्याला बाही जोडून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने मी दुसऱ्या साईडचं पण बाही जोडून घेतलेलं आहे. आता इथं बाहीला डबल टिप देऊन घ्यायचं. इथं डबल टिप देऊन झालेलं आहे. आता इथं दुसरी बाही पण सेम त्याच पद्धतीने जोडून घ्यायचं आहे. जे काय बाहीचा सेंटर काढलेला आहे तो सेंटर बरोबर शोल्डरवरती ठेवून घेतलेला आहे आणि जे काय बाही लांबीचं मार्किंग करून राहिलेलं मार्जिन असेल तेवढं मार्जिन पकडून इथं बाही जोडून घ्यायचं आहे. इथं शोल्डरपासून एका साईडने बाही जोडून घेतलेला आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण इथं बाही जोडून घ्यायचं. आणि इथं बाही जोडताना सर्व साईडने जे काही शिलाई मार्जिन आहे ते सेमच राहिलं पाहिजे. अशा पद्धतीने आपल्याला इथं बाही जोडून घ्यायचं. इथं ही पण बाही जोडून झालेलं आहे. आता या आपण बाहीला डबल टिप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने मी या बाहीला पण इथं डबल टिप देऊन घेतलेला आहे. आणि इथं डबल टिप देताना कुठेही एक्स्ट्राचा ब्लाऊजचा कपडा टिप खाली येणार नाही याची काळजी घेत इथं डबल टिप देऊन घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपले दोन्ही बाही जोडून झालेले आहेत. आता इथं जे काही बाही आहे तर दोन्ही साईडचे बाही सेंटरमधून पकडून घ्यायचं आहे आणि इथं चेक करून घ्यायचं आहे की दोन्हीचं शोल्डर आणि दोन्हीची जी काही बाही लांबी आहे ते बरोबर आलं आहे की नाही ते इथे चेक करून घेतलं. आता इथं फिटिंग टाकण्यासाठी सर्वात पहिल्यांदा आपल्याला सरळ बाजूने टिप मारून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने पुढचा आणि पाठीमागचा भाग एकावर एक ठेवून घेतलेला आहे आणि एकदम कडेकडेला असं सरळ बाजूने टिप मारून घ्यायचं आहे. तशा पद्धतीने मी एका साईडनं टिप मारून घेतलेला आहे आणि जर का थोडंफार एक्स्ट्राचं धागेदोरे बाहेरच्या साईडने असेल तर ते कटिंग करून घ्यायचं आहे. इथं जसं एका साईडचं टिप मारून घेतलेलं आहे सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचं पण टिप मारून घ्यायचं आहे. इथं पुढचा आणि पाठीमागचा भाग एकावर एक ठेवून घेतलेला आहे आणि सरळ बाजूने टिप मारून घ्यायचं आणि इथं ही टिप मारताना एकदम कडेकडेला असं टिप मारून घ्यायचं आहे. इथं दोन्ही साईडने टिपा मारून झालेले आहेत. आता इकडच्या साईडचं पण जे काही धागेदोरे आहेत बाहेरच्या साईडने ते कटिंग करून घेतलं. आता इथं ब्लाऊज हा उलटा करून घ्यायचा आहे आणि उलटा करून आपल्याला फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं आहे. इथं मी ब्लाऊज हा उलटा करून घेतलेला आहे. आता इथं फिटिंग टाकून घ्यायचं आहे.
इथं ब्लाऊज करून व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आणि आता इथं फिटिंगचं मार्किंग करून घ्यायचं आहे.
ब्लाऊज
त्यासाठी जे काही काजेपट्टी आहे ते काजेपट्टी पकडून आपल्याला छातीच्या चौथ्या भागाचं मार्किंग करून घ्यायचं. इथं जे काही छातीचा चौथा भाग आहे ते चौथ्या भागाचं मार्किंग करून घेतलं. आता कमरेचं पण जे काही कमरेचा चौथा भाग आहे चौथ्या भागाचं मार्किंग करून घेतलं आणि इथं दंडघेरचा दुसरा भागाचं मार्किंग करून घ्यायचं. इथं काजेपट्टीच्या साईडने काजेपट्टी पकडून आपल्याला मापे टाकून घ्यायचे आहेत. आता इथं हे जे काही तिन्ही मार्किंग केलेलं आहे तिन्ही मार्किंग लक्षात घेऊन इथं अशा पद्धतीने मी सरळ लाईन आखून घेतलेलं आहे. आता इथं जे काही बटनपट्टी आहे ते बटनपट्टीच्या साईडने एक्स्ट्राची बटनपट्टी सोडून आपल्याला मापे टाकून घ्यायचे आहेत. इथं जे काही बटनपट्टी आहे ते बटनपट्टी सोडून छातीचा चौथा भाग आणि कमरेच्या चौथ्या भागाचं मार्किंग करून घेतलं. दंडघरचा दुसऱ्या भागाचं मार्किंग केलेलं आहे आणि इथं फिटिंगची लाईन आखून घेतलेली आहे. इथं लाईन बघू शकता तुम्ही, दोन्ही साईडने एकदम स्ट्रेट अशी लाईन आलेली आहे. आता इथं जे काही फिटिंगची लाईन आखून घेतलेली आहे त्याच्यावरून इथं शिलाई देऊन घ्यायचं. इथं स्टार्टिंग आणि एंडिंगला शिलाई लॉक करून घ्यायचं आहे. इथं जे काही फिटिंगचं मार्किंग केलेलं आहे तिथून शिलाई देऊन घ्यायचं आणि जे काही मुंड्यातले जॉईंट आहेत ते कुठल्या तरी एका साईडने फोल्ड करून घ्यायचं. आता इथं एका साईडने फिटिंग टाकून झालेलं आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण टाकून घ्यायचं.
इथे जसं एका.
एका साईडने फिटिंग टाकून झालेलं आहे, सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडने पण फिटिंग टाकून घ्यायचं. आणि फिटिंग टाकून झाल्यानंतर आपल्याला आतल्या साईडने पाव पाव इंचावरती अजून 3 ते 4 टिपा एक्स्ट्राच्या मारून घ्यायच्या आहे दोन्ही साईडने. इथं अशा पद्धतीने आपलं ब्लाऊजला इथं परफेक्ट फिटिंग टाकून झालेलं आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथं बघू शकता तुम्ही मुंड्यातले जॉईंट वगैरे एकदम परफेक्ट असे आलेले आहेत. इथं व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते.